परंपरा जपणारी आणि आपले paramparik khel त्याचा प्रचार करण्यात गुंतून गेलेली ही अनघा.
Mangala Gowri म्हणजे paramparik khel हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे आणि तो पुढे यायला हवा. कारण मला असं वाटतं गरबा आणि बाकी सगळं डिस्को आणि बाकीचे नृत्यप्रकार नेहमीच पुढे येत असतात, पण आपली महाराष्ट्रीयन संस्कृती खूप छान आहे आणि हे पटलं पाहिजे लोकांना की एक 10 मिनटं जरी मंगळागौरीचे खेळ खेळलात ना तरीसुद्धा ते जिम ॲरोबिक्स योगाला त्याचा योगच येणार नाही.
<laughs> गुड.
त्यामुळे तो मोटिव्ह होता आणि आत्तापर्यंत माझे 2039 प्रयोग झाले पूर्ण.
बापरे.
आणि मी स्वतः परफॉर्म करते त्यात. आज बरेच वर्ष हा कार्यक्रम चालू आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे नुसतं महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा मला चांगला प्रतिसाद आहे.
Very good. आता सुरू.
लग्न, मुंज, डोहाळ जेवण, संगीत संध्येचा कार्यक्रम असतो तो, नंतर बारसं, त्यानंतर रिटायरमेंटचा कार्यक्रम आणि विविध लोक, सगळ्यासाठी लोक कार्यक्रम ठेवतात आणि त्यासाठी माझी वेगळी गाणी आहेत, वेगळे नृत्यप्रकार आहेत, पण पारंपरिकतेला धरून.
अरे बापरे.
अगदी लावणी असली तरीसुद्धा कुठेही तुम्हाला वल्गर मिळणार नाही. सगळं पारंपरिकतेला धरूनच असतं आणि त्यामुळे लोकांना खूप कार्यक्रम हा आवडतो आणि विविध कार्यक्रम अगदी.
अगदी बरोबर, कारण कोकणातली आहेस आणि गोडसे आहेस ना. अनघा खूप छान. मीही सगळ्यांना सांगेन की तुम्ही मंगळागौरीचे खेळ खेळा आणि लहान मुलांनाही शिकवा.